Honai न्यूजच्या उपसंपादिका, ज्यांनी अत्यंत खडतर परिस्थितीतून पत्रकार क्षेत्रात गरुड भरारी घेणाऱ्या सौ राधिका सुशांत शिंदे यांना साप्ताहिक माणदेश दर्शन प्रकाशन सोहळ्यानिमित्त आदर्श पत्रकार पुरस्कार संपादक अधिकराव आभा लोखंडे, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सुभाष खोत, डॉक्टर सदाशिव कांबळे, विनोद मोरे, भाजप तालुका अध्यक्ष दाजीभाऊ पवार, सिने अभिनेत्री कुमारी प्रतीक्षा जाधव व विविध मान्यवरांच्या हस्ते आदर्श पत्रकार पुरस्कार प्रदान करण्यात आला. याबद्दल त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक आराध्या ऊस रोपवाटिकाचे मालक सुशांत शिंदे, श्रीयश ॲग्रो एजन्सीचे संदीप घोरपडे, लक्ष्मी बेकरी पान शॉप सदाशिव शिंदे, योगेश वसंतराव पाटील, समस्त शिंदे पाटील घोरपडे परिवाराकडून शुभेच्छा.
येत्या सहा फेब्रुवारीला हा रुबाब चित्रपट.
रणखांबे दिग्दर्शित रुबाब नावाचा चित्रपट सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आपल्या चित्रपटगृहात प्रदर्शित होणार आहे. तर तुम्ही सर्वांनी हा चित्रपट जाऊन नक्की बघा, कारण हा चित्रपट आपल्या भागातील लोकांचा आहे. त्यामध्ये जे काम केलेले कलाकार आहेत ते सर्व आपल्या भागातील आहेत की आटपाडी, खानापूर, इकडं पेठ.